नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये दैवी शक्तीची अनुभूती देणारा, दैवी शक्ती किती जागृत असते हे सिद्ध करणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा जेव्हा आपण देवाची भक्ती करतो तेव्हा तेव्हा देव आपल्या पाठीशी कसा ठाम उभा राहतो हे प्रत्येक भक्ताला आज नांदेडमध्ये राहणाऱ्या सौ कल्याणीताईंच्या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व भक्तांना माझा नमस्कार. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. मी कल्याणी, मी नांदेडमध्ये राहते. खरं तर आठ वर्षांपूर्वी आमच्या आयुष्यात घडलेली ही घटना. ताई म्हणतात, माझे छोटेसे कुटुंब, त्या कुटुंबामध्ये मी, माझी मुलगी, माझे पती, माझे सासू आणि सासरे आम्ही आनंदाने राहायचो. ते म्हणतात ना, सुखी परिवार, अगदी तसाच आमचा सुखी आणि आनंदी परिवार. मी कंपनीमध्ये कामाला जायचे. माझे पतीसुद्धा एका कंपनीमध्ये लेबर म्हणून काम करत होते. आमची थोडी शेती होती. माझ्या सासूबाई तिथे भाजीपाला लावायच्या. सासू आणि सासरे दोघेही मिळून शेती बघायचे. म्हणजे घरामध्ये सगळेच कमावते होते. मोठा मुलगा त्यावेळेस पहिलीला होता आणि छोटी मुलगी त्यावेळेस फक्त दोन वर्षांची होती. मी कंपनीमध्ये कामाला जायचे. दोन वर्षाची लेक मात्र सासूकडे अत्यंत व्यवस्थित राहायची. कधीही ती रडत नसायची, कधीही कुठला त्रास देत नसायची. त्यामुळे मी सुद्धा निवांत होती. मार्गशीर्ष महिना सुरू होता. गेली असंख्य वर्ष मी मार्गशीर्ष महिन्याचे व्रत करत होते. यावेळीसुद्धा हे व्रत धरले. मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आणि त्या पहिल्याच गुरुवारी माझ्या मुलीला सर्पदंश झाला. अवघ्या तीन तासांमध्ये माझ्या मुलीने प्राण सोडले.
मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच गुरुवारी ही घटना घडली आणि तिथून माझी महालक्ष्मीवरची जी श्रद्धा होती ती पूर्णतः संपून गेली. तिथून मी महालक्ष्मीवरती खूप रागावली. खरं तर रागारागात महालक्ष्मीची मूर्ती मी आमच्या अडगळीच्या एका पिठाच्या डब्यामध्ये टाकून दिली. त्यानंतर ती गोष्ट मी विसरून गेली. त्या दुःखातून सावरणं मला आजही शक्य नव्हतं. दिवस जात होते, वेळ सरत होती, मात्र माझ्या लेकीची आठवण आजही माझ्या डोळ्यासमोर होती. कारण प्रत्येक आई ती आईच असते आणि तिला बाळाची तेवढीच काळजी असते. ताई म्हणतात जवळपास एक चार पाच वर्ष उलटून गेली, मात्र तरीही त्या दुःखातून मी सावरली नव्हती. बघता बघता आठ वर्ष निघून गेली. ताई म्हणतात आठवं वर्ष असेल आणि त्यावेळेस पुन्हा मार्गशीर्ष महिना सुरू झाला. आता या मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारच्या आदल्या दिवशी म्हणजे बुधवारच्या रात्री जेव्हा मी झोपले तेव्हा गुरुवारच्या पहाटी मला एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात मला महालक्ष्मी मातेची जी मूर्ती मी अडगळीच्या खोलीत टाकली होती ती मूर्ती सतत दिसत होती. शिवाय महालक्ष्मी माता माझ्या समोर येत होती. खरं तर पहाटे साडेपाच वाजता मी दचकून उठले. हे काय स्वप्न आहे मी विचारच करू लागले. जेव्हा कॅलेंडरमध्ये बघितलं तेव्हा तो मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. पण ते स्वप्न दुसऱ्याच दिवशी मी विसरून गेले आणि सोडूनही दिले, कारण महालक्ष्मी मातेवर माझा प्रचंड राग. पुन्हा तो गुरुवार गेल्यानंतर दुसरा गुरुवार आला आणि त्या गुरुवारीसुद्धा मला असेच स्वप्न पडले. आता पहिल्या गुरुवारीही तेच स्वप्न आणि दुसऱ्या गुरुवारीसुद्धा तेच स्वप्न, काही कळेना. पण ह्या सगळ्या गोष्टींचा मी विचार करत होते. काही दिवस निघून गेले. आता मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार होता. माझ्या आजूबाजूला राहणाऱ्या सगळ्याच बायका लक्ष्मी व्रत करत होत्या. मी ज्या ठिकाणी काम करत होते तिथल्या माझ्या कलिगसुद्धा हे महालक्ष्मीचं व्रत धरत होत्या आणि मलासुद्धा सांगायच्या, तू सुद्धा कर, जे झालं ते सोडून दे, पण अशी रागावू नको, महालक्ष्मी माता साक्षात असते. पण मी त्यांना उलट बोलायचे. खरंच ती इतकी साक्षात होती तर त्या गुरुवारीच माझ्या मुलीला का तिने नेलं? मी इतकी सेवा करायची, भक्ती करायची, मात्र तरीही माझ्या लेकीचे प्राण गेले. मग याव यावरती मात्र माझ्याशी कुणी काही बोलत नसायचं. ताई म्हणतात दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी पूर्ण दिवस निघून गेला. मी संध्याकाळी साडेपाच वाजता कामावरून घरी आले. घरातली कामं आवरू लागले आणि त्याच वेळात आमच्या अडगळीच्या रूममध्ये कसला तरी आवाज येऊ लागला. सुरुवातीला हा आवाज कसला आहे काही कळेना. मी माझ्या पतीलाही म्हटलं, अहो आपल्या या अडगळीच्या रूममधून काहीतरी आवाज येतोय. पण ते म्हणाले भास असेल. काही वेळाने ते स्वतः तिथे आले आणि त्यांनाही हा आवाज येऊ लागला. हा आवाज एखाद्या व्यक्तीच्या श्वासासारखा अत्यंत उग्रपणे येत होता. तेव्हा असं वाटलं कुणीतरी आतमध्ये आहे, जे कोंडलेलं आहे आणि ते आपल्याला बाहेर काढण्यासाठी हाक मारत आहे. ताई म्हणतात त्या रूममध्ये आम्ही गेलो. गेल्यानंतर जो पिठाचा डबा होता त्या पिठाच्या डब्यातूनच हा आवाज येत होता. खरं तर आठ वर्षांपूर्वी जी मूर्ती आम्ही त्या डब्यात ठेवली होती त्यानंतर आम्ही त्या रूममध्ये जाणंसुद्धा सोडलं होतं. कधीतरी माझ्या सासूबाई किंवा माझे पती जायचे, काही साफसफाई असेल तर ते ते करायचे, मात्र मी तर त्या रूममध्ये सुद्धा गेली नव्हते. पण जेव्हा आम्ही त्या रूममध्ये गेलो तेव्हा त्या पिठाच्या डब्यावरती एक लख्ख प्रकाश पडला आणि तो प्रकाश आम्ही स्वतः आमच्या दोघांच्या डोळ्यांनी आम्ही पाहिला. काही वेळाने त्याच टाकीतून, त्याच डब्यातून एक आवाज येऊ लागला. सुरुवातीला हा आवाज आला, काही वेळाने तो थांबला आणि जसं आम्ही आतमध्ये गेलो पुन्हा तो आवाज आला. खरं तर हा आवाज आम्ही रेकॉर्ड केलेला आहे, तुम्ही नक्की ऐका. ताई म्हणतात एक पंधरा ते वीस मिनटं हा आवाज असाच होता. हिम्मत करून माझ्या पतीने त्या टाकीचे झाकण होते ते बाजूला केले आणि तेव्हा पाहिलं तर महालक्ष्मीची मूर्ती अत्यंत तेजस्वीपणे हास्य प्रतिमेमध्ये ती पिठाच्या वरती आली होती. मग माझ्या पतीने ती मूर्ती तिथून बाहेर काढली. ह्याबद्दल त्यांना काहीच माहिती नव्हते. मग मी त्यांना सर्व सांगितले. आठ वर्षांपूर्वी ही मूर्ती मीच या डब्यात टाकली होती, कारण आपल्या लेकीच्या सोबत जे काही घडलं ते सगळं काही या महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे झालं असं मी म्हणत होती. मात्र यावेळी हा चमत्कार घडला. माझ्या पतीने माझी समजूत काढली आणि मग ती मूर्ती माझे पती देवघरामध्ये घेऊन आले. त्या मूर्तीवरती स्वच्छ पाणी घातले आणि ती मूर्ती पुसून देवघरात ठेवली. मी त्यांना म्हणाले, या मूर्तीची मी कधीच पूजा करणार नाही. ही मूर्ती फक्त मूर्ती आहे, मात्र ही मूर्ती खोटी आहे. पुन्हा मी नको नको ते बोलू लागली. ताई म्हणतात माझे पती महालक्ष्मीचे खूप भक्त होते, त्यांची देवावरती निस्सीम श्रद्धा. ते मला म्हणाले, जे काही आपल्यासोबत घडलं हा काहीतरी आपल्या नशिबाचा वेगळा भाग होता, मात्र त्यासाठी असं करणं योग्य नाही.
शेवटी त्यांनी ती मूर्ती आमच्या देवघरामध्ये ठेवून दिली. ताई म्हणतात ही वेळाने ही मूर्ती देवघरात ज्या ठिकाणी ठेवली होती तिथून अत्यंत दुसऱ्या कडेला जाऊन पोहोचली. आता हा चमत्कार पुन्हा एकदा आम्ही बघू लागलो की मूर्ती आपण मूळ जागी ठेवली तिथून तिकडे कशी गेली. थोड्या वेळाने कळालं ही मूर्ती सरकत आहे. ताई म्हणतात हा चमत्कार आम्ही आमच्या डोळ्यांनी त्या दिवशी बघत होतो. मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्याच गुरुवारी हा चमत्कार घडला. जवळपास संध्याकाळचे साडेसात वाजले असतील आणि त्याच वेळात मला चक्कर आली. मला काहीच कळेना. माझा बीपी अत्यंत लो झाला, अंगावरती घाम आला आणि मी खाली कोसळली. त्यानंतर काहीच वेळात माझे पती मला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले आणि माझ्या चेकअप केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले मी गरोदर आहे. ताई म्हणतात त्या दिवशी एकावर एक चमत्कार होत होते. सुरुवातीला ते स्वप्न, नंतर लक्ष्मीची मूर्ती दिसणं, ती मूर्ती देवघरात येणं, देवघरातून ती मूर्ती हलणं आणि त्याच दिवशी मी गरोदर असल्याची माहिती कळणं, हा खूप मोठा योग होता. आठ वर्ष मी माझ्या सेकंड प्रेग्नन्सीसाठी चान्स घेत होते, कारण माझी मुलगी गेल्यानंतर मला खूपदा वाटत होते ती पुन्हा माझ्या पोटी जन्माला येईल. आठ वर्ष गेली पण कुठलाही अनुभव येत नव्हता, मी प्रेग्नंट राहत नव्हती. पण त्या दिवशी मात्र ही न्यूज कळाली. मग मनात पुन्हा एकदा काही गोष्टी उफाळून आल्या. खरंच महालक्ष्मी असते, कारण आज इतके चमत्कार घडवले आणि शेवटी मला आई होण्याचे स्वप्न दिले. नऊ महिने पूर्ण झाले आणि ज्या दिवशी माझी मुलगी आम्हाला सोडून गेली, म्हणजे बरोबर अठरा तारीख होती आणि बरोबर अठराच तारखेला मला पुन्हा एकदा कन्यारत्न प्राप्त झालं. शिवाय जेव्हा माझी मुलगी वारली तेव्हा तिच्या डाव्या पायाला आम्ही खूण ठेवली होती आणि जेव्हा मला पुन्हा मुलगी झाली तेव्हा तिच्या डाव्या पायाला तीच खूण आली. जेव्हा आम्ही तिची पत्रिका ब्राह्मणांकडे बघितली तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं, पूर्वजन्मी तिचं भाग्य कमी होतं, तिला पुन्हा जन्म नव्हता, मात्र महालक्ष्मीच्या कृपेने हा चमत्कार घडलाय आणि तुमच्या लेकीला पुनर्जन्म मिळालाय. ताई म्हणतात जेव्हा ब्राह्मणांकडून ते ते शब्द ऐकले तेव्हा मी अक्षरशः रडू लागले. महालक्ष्मीने शेवटी चमत्कार केला आणि माझ्या लेकीला पुन्हा माझ्या पदरात घातलं. मी पुन्हा एकदा ब्राह्मणांना म्हटले, एवढंच होतं तर आधी असं का झालं, मी इतकी सेवा करायची. तेव्हा ब्राह्मणांनी सांगितलं, अहो भोग हे देवांनाही चुकले नाहीत, प्रत्येकाच्या नशिबात जे असतं ते घडतं, पण त्यानंतर असं भाग्य फार कमी लोकांच्या आयुष्यात येतं की गेलेलं त्यांना पुन्हा परत मिळतं. तुमची लेक गेली पण आज पुन्हा तुमच्या नशिबात नसताना सुद्धा तुमची लेक याच देवाने तुम्हाला पुन्हा परत दिली, त्याचे आभार माना, जे झालं ते सोडून द्या. ताई म्हणतात तेव्हा बरंच काही मला कळून चुकलं, कारण लेकीचं भाग्य आमच्या नशिबातच नव्हतं.
मात्र महालक्ष्मीच्या कृपेने हा चमत्कार घडला. माझ्या पतीची महालक्ष्मीवरती प्रचंड श्रद्धा होती आणि त्यामुळे या श्रद्धेने महालक्ष्मीने माझ्या लेकीला पुनर्जन्म दिला. खरंच महालक्ष्मीची भक्ती जर मनापासून केली आणि विश्वास ठेवला तर आपल्याला सर्व काही प्राप्त होते हे त्या दिवशी आम्हाला कळाले. या अनुभवाने मी अक्षरशः धन्य झाले. त्या दिवशी तिच्या मूर्तीतून येणारा आवाज, ती मूर्ती देवघरात ठेवणं आणि त्याच दिवशी ही गुड न्यूज मिळालं, खरंच हे आमच्या आयुष्यात खूप मोठं होतं. ताई म्हणतात, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि मनापासून देवाची भक्ती करा, कारण देव तुम्हाला कधीच काही कमी पडू देत नाही. आपल्याला जे हवं ते देणारा आणि आपलं भाग्य उजळवणारा आपला देवच असतो. भक्तांनो, अक्षरशः या ताईंचा अनुभव ऐकत असताना माझ्याही डोळ्यात पाणी येत होते, अंगावर शहारे आले होते. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.